शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. शेतकऱ्यांसाठी सरकारचा काय निर्णय आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजचे रोज या चॅनलवरती तुम्हाला ठळक बातम्या पाहायला मिळतील. अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानग्रस्त फळबागांची तहसीलदारांकडून पाहणी, लवकरच मदत मिळेल अशी शेतकऱ्यांकडून अपेक्षा. आता पाहायला गेलं तर पावसाचा जोर खूपच राज्यात वाढलेला दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान देखील झालेले आहे. पीक कर्जाची नियमित फेड करणाऱ्या शेतकऱ्यांकडून दुहेरी व्याज वसुली, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, बँक अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर सध्या स्थितीला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. तसेच बँक अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी देखील करण्यात आलेली आहे. दुहेरी व्याज वसुली चालू असल्याचं शेतकऱ्यांनी हा प्रकार जे आहे ते सांगून टाकलेला आहे. चक्रीवादळ रेमल पश्चिम बंगालला धडकले. अंदाजे 110 ते 120 किमी प्रति तास वेग. अनेक शहरात मुसळधार पावसाची हजेरी. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील झाली. जर पाहायला गेलं तर रेमल नावाचे चक्रीवादळ जे आहे ते बंगालला जे आहे ते धडकलेले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अतिवृष्टी सुरू आहे. आता त्याचा जोर जे आहे ते हळूहळू कमी होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. मागील काही दिवशी खूपच जोर होता. हळदीच्या दरात उच्चांक, 17,700 रुपयांचा मिळत आहे भाव. सध्या जर पाहायला गेलं तर हळदीच्या दरामध्ये आपल्याला उच्चांक पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला एकंदरीत पाहायला गेलं तर हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. हळदीच्या दरामध्ये आपल्याला मागील काही दिवशी सर्वच बाजार समित्यांमध्ये चढ उतार पाहायला मिळत होते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात असा प्रश्न होता की हळदीचे भाव पुन्हा एकदा घसरणीकडे जातात की काय, परंतु हळदीच्या दरात चांगलीच वाढ पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर शेतकरी पीक विम्याच्या भरपाईपासून वंचित सध्याची स्थिती. जर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला पीक विम्यापासून शेतकरी वंचित असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पावसामुळे देखील शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे. आता खरीपाची पेरणी देखील तोंडावर येत आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात अजून देखील मदत आली नसल्याचं शेतकऱ्यांनी कळवलेलं आहे. केव्हा मदत येईल याकडे शेतकऱ्यांचं लक्ष आहे. फळ बाजारात गावरान आंब्याचा वानवा, हापूसने बाजारपेठेत व्यापली, गावरान आंबा सापडेना. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर फळ बाजारामध्ये गावरान आंब्याचा वानवा असल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. म्हणजेच की गावरान आंबा जे आहे ते कुठेच दिसेनासा अशी स्थिती झालेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता गावरान आंब्याची जी झाडे होती ती हळूहळू मोठे खूप जणांनी तोडून देखील टाकल्याची स्थिती आपल्याला दिसून आलेली आहे. परंतु आता गावरान आंब्याची चव शेतकऱ्यांना पाहिजे, परंतु आता कुठेच गावरान आंबा मिळत नाही.
सरकार देते पण शेतकरी घेईनात, KYC नसल्याने 71 कोटी तसेच पडून. आता शेतकऱ्यांसाठी जे आहे ती सरकारने पैसे दिलेले आहेत, परंतु शेतकरी eKYC करत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नाहीत. 1,08,814 शेतकऱ्यांच्या मागील 2 वर्षातील अनुदान वाटपास अडचणी. तर शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली आहे, पैसे मिळणार आहेत, फक्त eKYC करणे गरजेचे राहील. eKYC नक्की करा. एकाच वाणाने बियाणे विशिष्ट. सध्या पाहायला गेलं तर खताचा आग्रह नको, कृषी विभागाचा सल्ला. शेतकऱ्यांमध्ये जनजागृती तसेच बीट कपाशी बियाण्यांचा तुटवडा. जर आता पाहायला गेलं तर शेतकरी खताचा वापर जास्त करत आहेत, परंतु खताचा वापर केल्याने तात्पुरते पीक चांगले दिसते, परंतु त्याचा जमिनीस खूप मोठा तोटा पुढे चालून पाहायला मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे खताचा वापर कमी करा. 86 हजारांपेक्षा अधिक हेक्टर खरीपाची पेरणी, कृषी विभाग लागला कामाला, हंगामापूर्वी कार्यशाळेच्या आयोजनावर भर. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर 86 हजारांपेक्षा अधिक हेक्टरवर खरीपाची पेरणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच कृषी विभाग आता कामाला लागल्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर हंगामपूर्व कार्यशाळेच्या आयोजनावर भर आपल्याला दिसून येत आहे. आता शेतकऱ्यांचे लक्ष जे आहे ते चांगल्या पावसाकडे आपल्याला पाहायला मिळत आहे. केव्हा चांगला पाऊस येईल याकडेच लक्ष. कापसाला 86,000 तर सोयाबीनला मिळणार 66,000 रुपयांचे पीक कर्ज. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला कापसाला जे आहे ते 86,000 तर सोयाबीनला मिळणार आहे 66,000 रुपयांचे पीक कर्ज. आता एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर आता कापसासाठी जे आहे ते मागच्या वेळेसच ठराविक केलेले होते, परंतु आता सध्या स्थितीला 86,000 तर सोयाबीनचे जे आहे ते कर्ज 66,000 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला प्रति हेक्टर असे कर्ज जे आहे ते मिळण्याची शक्यता आहे. तसेच जिल्ह्यातील बैठक कधी होणार याकडे लक्ष आहे. विमा कंपनीला 321 कोटी मिळाले, कंपनीने शेतकऱ्यांना 114 कोटी वाटले. शासनाची मदत इंटिमेशन देऊन 10 महिने झाले तरी विमा कंपनी पैसे देईना, आता लवकरच पैसे देण्याची शक्यता. आता जर विमा कंपनीने पैसे दिले तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पीक विम्याची रक्कम जमा होईल. तसेच जर पाहायला गेलं तर वरून कंपनीला सरकारकडून 341 कोटी रुपये मिळालेले आहेत. त्यातली त्यात कंपनीने फक्त 114 कोटी रुपये वाटप केल्याचं पाहायला मिळत आहे.
कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर मिळत आहे 2200 रुपयांचा, सरासरी दर 1500, तर शेतकरी मित्रांनो कमीत कमी दर 8000 रुपये. तर या ठिकाणी आवक 8692 क्विंटलची आलेली होती. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये हळूहळू वाढ होतानाच दिसून येत आहे किंवा आता सध्या जर पाहायला गेलं तर आचारसंहिता सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे, परंतु निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठा फटकाच बसलेला पाहायला मिळत आहे. वादळी पावसाने 5000 हेक्टरवरील केळी बाग आडवी, कृषी विभागाकडून पंचनाम्यांचे आदेश. रावेर, मुक्ताईनगर, बोदवड, जामनेर तालुक्यात सर्वाधिक नुकसान अशी परिस्थिती त्याच ठिकाणी नसून तर राज्यात आपल्याला दिसून येत आहे. आता त्याचमुळे एखाद्या वेळेस लवकरच जे आहे ते नुकसान भरपाई देखील मिळू शकते. त्यासाठी जर तुमच्या कोणत्याही पिकाचे कशाचे नुकसान झाले असेल तर त्याचा एक फोटो काढून आपल्या मोबाईलमध्ये नक्की ठेवा, जेणेकरून जर काही निर्णय घेण्यात आला तर तुमचा फायदा नक्की होईल. तसेच जर पाहायला गेलं तर वादळी पावसाने जे आहे ते 5000वर जे आहे ते केळी बाग आडवी पडलेली आहे 5000 हेक्टरवर, अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मोठे नुकसान झालेले आहे. आता बाजरी, गहू, ज्वारीच्या दराबाबत छोटीशी अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर पुणे या बाजार समितीमध्ये बाजरीला जास्तीत जास्त दर 3050 रुपये भेटत आहे. तसेच सरासरी दर 2950 रुपयांपर्यंत मिळत आहे. तर या ठिकाणी कमीत कमी दर 2850 रुपये. तर आवक या ठिकाणी 408 क्विंटलची आलेली होती. गव्हाबाबत पाहायला गेलं तर गव्हाला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर 6000 रुपयांचा मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर 5000 रुपयांचा मिळालेला आहे. तर कमीत कमी दर 4000. तर या ठिकाणी आवक 391 क्विंटलची आलेली होती. तसेच ज्वारीबाबत पाहायला गेलं तर ज्वारीला पुणे या बाजार समितीत 5800चा जास्तीत जास्त दर, सरासरी दर 5150 रुपये, कमीत कमी दर 4500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, ज्वारीची आवक पुणे या बाजार समितीमध्ये 694 क्विंटलपर्यंत आलेली आहे. बुलढाणा तालुक्यात 48,500 हेक्टरवर होणार सोयाबीनची पेरणी. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा सोयाबीनचे 10,418 हेक्टरने पेरणी क्षेत्र घटले. सध्या जर पाहायला गेलं तर अशी स्थिती दिसून येत आहे. त्यातली त्यात आता सोयाबीनचे कमी दर पाहत आहे शेतकऱ्यांनी जे आहे ते सोयाबीनकडे आता कमी लक्ष केल्याचंच आपल्याला पाहायला मिळत आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचे क्षेत्र घटण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच जर पाहायला गेलं तर त्यातली त्यात बुलढाणामध्ये 48,500 हेक्टरवर पेरणी पाहायला मिळत आहे सोयाबीनची. तसेच या ठिकाणी 10,418 हेक्टरने जे आहे ते घटण्याची देखील आपल्याला स्थिती दिसून येऊ शकते असं सांगण्यात येत आहे.
आता शेतकरी मित्रांनो, सोन्यात गुंतवणूक केलेली परवडली, भाव 74,000वर. आता एक फायनान्शियल अपडेट होती. शेअर मार्केट, स्टॉक मार्केटबाबत देखील अपडेट आपण देतच असतो. अर्निंग विषयी देखील, ट्रेडिंग विषयी देखील अपडेट मिळत असतात. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल. व शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता, तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की टाका व तालुक्याचे नाव देखील नक्की टाका. त्याबाबत जर काय अपडेट आलेली असेल पीक विम्याची तर आपण नक्की अपडेट देण्याचा प्रयत्न करू. रोजची रोज चॅनलवर जे आहे ते अपडेट राहण्यासाठी सबस्क्राईब.